आमदार किसन कथोरे यांच्या घराच्या हाकेच्या अंतरावर भोळ्या आदिवासींची घरे बळकावली. त्यासमोरून जाणारे आमदार आणि पालिकेचे अधिकारी का डोळेझाक करत आहेत? मनसेचे किरण भगत यांनी संतप्त सवाल केला आहे. बघा भूमिपुत्र किरण भगत काय म्हणाले. तुम्हाला काय वाटतं, आदिवासी बांधवांना न्याय मिळेल? फसवणूक करणाऱ्या व्यक्तींवर गुन्हे दाखल होतील?
किरण भगत, महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपशहराध्यक्ष, बदला बदलापूर. मी उभा आहे बदलापूर गावात. मी या गावाचा सुपुत्र आहे. काही लोक राजकारणी मतांच्या लालचाबाई या इथला विषय कोण उचलत नाहीये. आमदार साहेबी बाजूला राहतात, आमदार साहेबी या रस्त्याने जातात. आता मी विषय विषयाचा मुद्दा सांगतो. ही आम्ही उभा आहे बदलापूर गावाची येणाऱ्या एंट्रीला असलेला तळा आणि तळ्यावरची वाडी. इथे घरकुल योजना आली, आदिवासी लोकांना राहायला जागा मिळावी, पण अं, काही आदिवासी लोकांना फसवलं इथल्या दलाले आणि त्यांची घरं विकत घेतली. पण ॲक्च्युली ही घरं विकूच शकत नाही. ही गुरसातली जी जागा आहे, आदिवासी लोक राहतात, काही पिढीपासून राहतात, आपण त्यांना कळत नाही. त्यांची घरं ही ही दलाल लोकांनी घेतली, तर नगरपालिकेने याच्यावर कारवाई घेतली पाहिजे केली पाहिजे. नगरपालिका कारवाई का करत नाहीये? नगरपालिका डोळे का फुटलेत का? इथं एवढी एवढी घरकुलची दुकानं व्हायला दुकानं म्हणायला सुरुवात झाली, मग नगरपालिकेचे डोळे का फुटलेत का? नगरपालिकेत कामाला असणारे लोकही भरपूर बदलापूर गावातली आहेत, त्यांना दिसत नाही का ही घरं झालेली आहेत? आणि आमदार साहेब इथून जातात, पण का आमदारांना काय थोडा पण बदलापूरचा विकास करायचा नाही का? का या दहा पंधरा वोटिंगसाठी, वीस पंचवीस वोटिंगसाठी तुम्ही लक्ष दुर्लक्ष करणार आणि नंतर डोक्याला हात मारणार का बाहेरून येऊन लोकांनी घरं विकत घेतली? पण ह्या गरीब लोकांना घर घरातून बाहेर काढणारी ही तीच दलाल आहेत ना, यांना वाचवा, ही माझी विनंती असेल आमदारांकडे. आणि मी लवकरच सीओ साहेबांना भेटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.